8 लाखामध्ये हे 10 गुंठे खरेदी करा. पुणे सोलापूर रोड, हा पुणे सोलापूर रोड. पण हे प्लॉट पुणे सोलापूर रोडच्या कुठल्या दिशेने आहे आणि ह्याच्या आजूबाजूला काय काय आहे, तर ते सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आणि संपूर्ण डिटेलमध्ये बघायला पाहिजे, कारण की 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचे प्लॉट तुमच्यासाठी आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे आपले Pune property views real estate channel आहे. 2% कमिशन किंवा आपण एजंट ब्रोकरचं काम करत नाही, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि हे जे 10 गुंठे 8 लाखामध्ये जागा कुठं आहे, थोडस टायटल मध्येच कदाचित तुम्हाला दिसलं असाल की पुणे सोलापूर रोड, बरोबर ना? पण तुम्हाला हे संपूर्ण जी माहिती आहे ही बघितल्यानंतरच कळणार तुम्हाला. आपला हा जो चॅनल आहे प्लॉटिंगच्या विषयावरच खूप फेमस आहे, कारण की आपल्याकडे जे आहे घराच्या अगोदर प्लॉट पाहिजे म्हणून भरपूर जाहिराती चाललेल्या असतात. तर त्याच्यामधलं आता सध्याला जी तुम्हाला माहित असेल नाही माहित असेल तर पण मी तुम्हाला आज थोडंसं थोडक्यामध्ये सांगतो. मंडळी, आपल्याकडे जे आहे पुणे नगर रोडला सुद्धा आहे किंवा पुणे सोलापूर रोडला सुद्धा प्लॉट उपलब्ध आहे. तुम्ही मला खाली कमेंट करू शकतात की तुम्हाला कुठल्या रोडला प्लॉट खरेदी करायला आवडणार. माझं गाव जे आहे पुणे नगर रोडला माझं गाव आहे. तुमचा गाव कुठला रोडला असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. मंडळी, Pune Property Views वर नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि अचूक रिअल इस्टेटचीच माहिती मी कासिम शेख घेऊन येत असतो. बऱ्याचशा अशा प्रॉपर्ट्या जे आहे तुमच्यासाठी आपण हे आणलेल्या आहे, तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकता. पण आज विषय जो आहे 8 लाखामध्ये 10 गुंठे, मी सगळं सांगणार आहे किती किलोमीटर आहे आणि कसं काय हे पेमेंट करायचंय, सगळ्या विषयावर बारीक नजर घालू आपण. पण मंडळी, पुणे नगर रोडचा विषय आला तर पुणे नगर रोड ला जो लागून जो प्लॉट आहे आपल्याकडे, म्हणजे शिक्रापूर कासारी फाटा 1 किलोमीटर बाजूला आणि इथंच 1 गुंठा प्लॉट जो आहे 5,30,000ला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही 50% जे आहे डाऊन पेमेंट करू शकतात, म्हणजे 2.5 लाख रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करू शकतात. त्याच्यामध्ये तुमचा खरेदी खत 7/12 सामूहिक असणार आहे आणि सुलभ हप्ता सुद्धा असणार आहे. आणि हे प्लॉट जे आहे इथंच तुम्हाला लगेच घर बनवायचं असेल तर तुम्ही लगेच घर बनवू शकता. पण एवढं आपल्याकडं डाऊन पेमेंट नाही तर 1,30,000 जो आतमध्ये 3 किलोमीटर आहे प्लॉट, तिकडं आपण तेवढं इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण असं वाटत असेल की आपल्याला पुणे नगर रोड नको, तर त्यासाठी पुणे सोलापूर रोडचा एक चांगलं उदाहरण आहे आपल्याकडं यवत म्हणून. यवतला अगदी 1 किलोमीटर रोड टच प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि तो रोड टच प्लॉट जो आहे 16 एकर मध्ये भव्य 16 एकरचा प्रोजेक्ट आहे तो. ह्याला ड्रीम प्रोजेक्ट बोलू शकतात, पण ड्रीम नाही राहिलं, लोक पोहोचली तिकडं. जे 3.80 वाला जो होता तो खतम झाला, आता 4,80,000चा आहे, मग त्यानंतर 5,80,000चा आहे. हे खूपच सुंदर वातावरणामध्ये हे यवतचे प्लॉट आहे. पण मंडळी 4.80 मध्ये एवढे पैसे लावायचे म्हणजे शक्य नाही एवढं, म्हणजे एक गुंठ्यासाठी. पण मंडळी मी विश्वास देतो तुम्हाला, पुढचा जो प्लॉट जो आहे ना डायरेक्टली 8 लाखामध्ये 10 गुंठे खरेदी खत वगैरे. पण यवतला एक फायदा तुमचा हे आहे की इथं सुलभ हप्त्यामध्ये भेटणार आहे. आणि जो 8 लाख वाला जो आहे तो एक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणून ओळखला जाणारा हा प्लॉट आहे, थेट 10 गुंठ्याचा. आता हे जे 10 गुंठे जे आहे इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणून ह्याला welcome करू शकतात आपण. पण डायरेक्टली 8 लाख रुपयामध्ये तुमचा खरेदी खत, 7/12, सर्च रिपोर्ट 8चा उतारा आणि हे 10 गुंठे थेट तुमच्या नावावरती आपण नोंदणी करून देणार आहे. आणि डायरेक्टली खरेदी खत 7/12 सगळं ऑनलाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि बघायला गेलं हे जो व्यवहार असणार आहे तो कॅश व्यवहार असणार आहे. सुलभ हप्ता वगैरे कुठं 1 गुंठा 2 गुंठे तुम्ही सामूहिक मध्ये खरेदी करतात तिथं सुलभ हप्ता असणार आहे. पण हे जे आहे ही चान्सवाली प्रॉपर्टी आलेली. आता हे जे 10 गुंठे जे आहे ह्याच्या जवळ तुम्हाला MIDC परिसर जवळ पडणार आहे, प्लस पुरंदर एअरपोर्ट जो आहे तो सुद्धा तुम्हाला जवळ पडणार आहे.
सध्याला तिथं लोकवस्ती नाहीये, नाहीतर तुम्हाला असं वाटणार की लोकवस्तीमध्ये. आणि मंडळी, आपलं हेच चुकतो की आपण लोकवस्तीचा विचार करून कुठली पण जागा किंवा घर खरेदी करायचा प्रयत्न करतो, पण ती प्रॉपर्टी इमानदार कोण डेव्हलपर असेल किंवा इमानदार समोरचा व्यक्ती असेल तर तो तुम्हाला खरा रेट सांगतो, आणि जो माणूस बेमान असेल तर तो नेहमी समोरच्या माणसाला फसवण्याची कोशिश करणार आहे. मंडळी, आपण इमानदार आहे म्हणून आपण तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे की लोकवस्ती नाहीये. 8 लाख जे आहे डायरेक्ट भरायला लागणार आहे. स्टार्टिंगला तुम्ही आले तर तुम्हाला 1 लाख रुपयाचा टोकन लागणार आहे, बरोबर ना? तेव्हा तुम्ही टोकन देत नसाल तर तुम्हाला 1500 रुपये चार्जेस बसणार आहे, कारण की हे आपले पुणे स्टेशन पासून 60 किलोमीटर अंतरावर केडगाव चौफुला, तिकडून मोरगाव असा महामार्ग आहे, त्या साईडला एक गाव आहे, तिथंच हे प्लॉट आहे, हायवे पासून एक 2 किलोमीटर आतमध्ये. ओके, आणि बघायला गेलं टोटल येणं जाणं 120 किलोमीटर पडतो. आणि आपले जे प्लॉट असतात जास्त जास्त आम्ही तुम्हाला 40 किलोमीटर जाऊन येऊन दाखवतो. पण हा जो रनवे जो आहे खूप लांब आहे आणि बरेचसे असे म्हणजे असं व्हायला नको, टाइमपास व्हायला नको, खेळ नको व्हायला, तर म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही 1500 रुपये इकडे टाकलेले आहे. तुम्हाला 1500 रुपये तुम्हाला फिक्स रक्कम तुम्हाला भरायला लागणार आहे, त्यानंतरच आपली गाडी पुढे जाणार आहे. ओके, आणि मी खाली काय मॅप वगैरे दिलेला नाही, लोकेशन दिलेलं नाही. नंबर माझा तुम्हाला माहित असाल नसाल तर नंबर घेऊ शकता तुम्ही 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. बघा पुन्हा एकदा सांगतो, नंबर आहे 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. दोन्ही प्रॉपर्टीसाठी तुम्ही मला थेट मेसेज करू शकतात व्हॉट्सअप नंबरवरती. आणि अपॉइंटमेंट जे 8 लाखामध्ये 10 गुंठे आहे त्याचा अपॉइंटमेंट बुक करायचा असेल तर तो सुद्धा मेसेज करू शकतात, किंवा शिक्रापूर कासारे फाट्याच्या इथले 1000 स्क्वेअर फीटची जागा हायवेच्या जवळ 1 किलोमीटर ते पण प्लॉट बुकिंग करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा मला तुम्ही संपर्क करू शकता. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views, पण 2% एजंट ब्रोकर नाही आहे आपण, किंवा कोणाचे घेत नाही, डायरेक्टली मालकाबरोबर व्यवहार असतो. पण त्यासाठी एक काम करायला लागतं की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.